मित्रो, आज 14 जून, जवळपास 2 वाजून 21 मिनिटांना हा पाणी चालू झाला आमच्या गावात. तर पहा, ह्यो पाणी किती भयानक पडायला लागला आहे. अहो, जे काही शेतातली उन्हाची माखून गेलेली माती होती, अशी तृप्त झाली. एवढा पाणी येतात. शेजारचा आमचा जो काही गावाच्या लेस डिस्टन्सवरचा ओढा आहे, तो ओढा पण असा फुल भरून तुंबून वाहायला लागला. आणि शेतातली आता शेतात तर काही वळणी आहे, पण आता लोक 100% पेरणीच्या सुमारात आता सगळं झालं. मिरगही लागला, 14 तारखेचा पाणी पडला आणि पाण्यानं सगळं जे आहे नेटवर्क होतं गावातलं सगळं मातीत घातलं. ना कोणाला फोन लागायला ना काही नेट चाललं. आता या पाण्यामुळं तर आता काय होते काय माहिती, गावातलं नेट चालू होते का नाही. पण नेट नाही झालं चालू तरी चालेल, पण एकदा पेरणी मात्र लवकरात लवकर होईल अशी आशा आहे. असं हे 14 जून भयानक पाणी घेऊन आला, सगळं काही गार गार करून टाकलं त्या चिंब भिजलेल्या गाण्यासारखं. आणि सगळे लोक आता कामाला लागले. उन्हाचं आता कोणी झोपणार नाही घरी.